Sagar डिजिटलच्या यूट्यूब चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या घडामोडी नियमित पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. मुंबई पुणे द्रुतगती महामार्गावर खोपोली पोलीस ठाण्याच्या हद्दीत तीन वेगवेगळ्या ठिकाणी झालेल्या अपघाताने मंगळवार ठरला अपघाताचा वार. सुदैवाने यात कोणीही मयत नाही, मात्र अनेक जण जखमी आहेत. जखमींना वेगवेगळ्या रुग्णालयात उपचारासाठी रवाना करण्यात आलंय. पहिला अपघात चालकाला डुलकी लागल्याने झाला, त्यात कार पुढे ट्रेलरवर धडकला. या अपघातात तीन जण जखमी झालेत. दुसरा अपघात बोरघाटात लोणावळा येथून मुंबई दिशेकडे येणारी दुचाकी घसरल्याने झाला. यात दुचाकीवरील तिघांना गंभीर दुखापती झाल्या. तर तिसरा अपघात शिंगरोबा मंदिराच्या खिंडीत झाला. बाईक स्वार रोहन रमाकांत देशपांडे राहणार पनवेल याची बाईक स्लिप झाल्याने तो जखमी झाला. अपघातातील जखमींवर उपचार सुरू आहेत. पेण तालुक्यातील मळेघर गावात नव्याने बांधण्यात आलेल्या श्री हनुमान मंदिर व मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळा भक्तिमय वातावरणात संपन्न झाला. दोन दिवस चाललेल्या या उत्सवात सर्व ग्रामस्थांनी सहभाग घेऊन एकतेचे दर्शन घडविले आहे. काश्मीरेवाडी येथील पांडुरंग मोकल यांच्या घरातून श्री हनुमानाच्या मूर्तीची मिरवणूक काढून टाळ मृदुंगांच्या गजरात व बँजोच्या तालावर वाजत गाजत मोठ्या भक्तिभावाने मळेघर गावात आणण्यात आली. बालयोगी ओम शक्ती महाराज यांच्या हस्ते प्राणप्रतिष्ठा व कलशारोहण करण्यात आले. यावेळी मळेघर ग्रामस्थ, मंदिर समिती कार्यकारिणी, अंबिका क्रीडा मंडळचे खेळाडू, महिला मंडळ आदींसह ग्रामस्थ उपस्थित होते. खेडमधील श्रीराम मंदिरात मंत्री रवींद्र चव्हाण नतमस्तक झाले. प्रभू श्रीरामा, पुन्हा आम्हाला अशाच प्रकारचे रामराज्य हवे आहे. तुमच्या दारात मंत्री रवींद्र चव्हाण आले आहेत. तुम्ही सगळ्यांच्या मनोकामना पूर्ण करता, ही मनोकामना सुद्धा आपण पूर्ण करणारे आहात. पुन्हा एकदा देशात रामराज्य येऊ दे, असे साकडे त्यांनी रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेडमधील श्रीराम मंदिरात घातले.
सगळी तुमच्या कृपेने चाललेलं आहे. सगळ्यांच्या आमच्या ज्या काही मनोकामना आहेत त्या तुम्हीच पूर्ण करणारे आहेत. त्याप्रमाणे परत आम्हाला असंच रामराज्य हवं आहे आणि हे तुम्हीच घडवू शकता. जय श्रीराम. जय श्रीराम.
Sagar डिजिटलच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी नियमित पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.